मित्रांनो, छत्तीसगडमधील बिजापूर येथे नक्षलविरोधी मोहीम सुरू आहे. येथे रविवारी सुरक्षा रक्षक व नक्षलवाद्यांमध्ये चकमक घडली. या चकमकीमध्ये 31 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला, तर 4 जवानही जखमी झाले आहेत. जखमी जवानांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान 2 जवानांचा मृत्यू झाल्याचे समजते. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, बिजापूर येथील इंद्रावती राष्ट्रीय उद्यानामधील एका भागात माओवादी असल्याची माहिती मिळताच सुरक्षा दलाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. त्या दरम्यान ह्या कारवाईमध्ये एक चकमक घडली. बस्तर रेंजचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पी यांनी दिलेल्या माहितीनुसार या चकमकीत शहीद झालेले जवान डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड DRG आणि स्पेशल टास्क फोर्स STF ज्यांचा माओवादी विरोधी कारवाईमध्ये तज्ज्ञ असलेल्या राज्यस्तरीय दलामध्ये समावेश होता. 2 इतर जवानही जखमी झाले असून त्यांना रायपूर येथे उपचारासाठी दाखल करण्याकरिता हेलिकॉप्टर पाठवण्यात येत असल्याचेही अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. इंद्रावती राष्ट्रीय उद्यानात झालेल्या या वर्षातील ही दुसरी चकमक आहे. यापूर्वी येथे 12 जानेवारी रोजी 3 माओवाद्यांना चकमकीत ठार करण्यात आले होते. अबुझमाडला लागून असलेल्या या राष्ट्रीय उद्यानाचा हा भाग आहे. माओवाद्यांसाठी एक सुरक्षित आश्रयस्थान असल्याचे मानले जाते. सुमारे 2800 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले हे उद्यान महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. 1983 मध्ये या उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले होते. चालू वर्षात आतापर्यंत 62 माओवाद्यांना चकमकीत ठार करण्यात आले आहे. तर छत्तीसगडमध्ये माओवाद्यांशी लढताना 11 जवानांना देखील प्राण गमवावे लागले आहेत. तसेच या वर्षात बिजापूर येथील 5 जणांसह किमान 9 जणांची माओवाद्यांनी हत्या केली आहे. मित्रांनो, सुरक्षा दल गेल्या एक वर्षापेक्षा जास्त काळापासून नक्षलवाद्यांवर कारवाई करत आहे. गेल्या 14 महिन्यात छत्तीसगडमध्ये 274 नक्षलवादी सुरक्षा दलाने मारले आहेत. याबरोबरच 1166 जणांना अटकही केली आहे, तर 969 जणांनी आत्मसमर्पण देखील केलेले आहे. रविवारी सुरक्षा रक्षक व नक्षलवाद्यांमध्ये जी चकमक झाली तो बिजापूर जिल्ह्यातील फरेसगड परिसर आहे. येथील राष्ट्रीय उद्यानाचे जंगल नक्षलवाद्यांचा सक्रिय गड मानले जाते. त्याचबरोबर बस्तर एरिया कमिटी क्षेत्रातील जंगलात नक्षलवाद्यांविरोधात DRG, STF आणि बस्तर फायटर यांनी सुरक्षितरित्या कारवाई केली होती. या कारवाईत ठार झालेल्या नक्षलवाद्यांकडून अनेक स्वयंचलित शस्त्रे जप्त करण्यात आले आहेत. चकमकीच्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात AK-47, SLR, INSAS rifle 303, BGL launcher शस्त्रे आणि स्फोटके जप्त करण्यात आले आहेत. तसेच पुन्हा कारवाईसाठी अतिरिक्त दल पाठवण्यात आले असून मोहीम अजून सुरूच असल्याचे समजते. चालू असलेल्या कारवाईमध्ये पुढे काय होते हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा Inside Story हा आमचा यूट्यूब चॅनल.